नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. मालेगावात माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर गोळीबार. ट्रक खाली आल्याने धुळ्यातील अठरा वर्षीय तरुणाचा मृत्यू. विजेच्या लपंडावामुळे विद्युत वितरणच्या कार्यकारी अभियंत्यास घेराव. मुलामुलींना शिक्षणाबरोबर संस्कार देण्याची गरज. Dhule रेल्वे स्टेशनवर सुविधांचा अभाव, प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी. मालेगाव मध्यमध्ये सर्वाधिक तर Dhule शहरात कमी मतदान. Dhule जैन महाविद्यालयाच्या प्रांगणातील सुक्या कचऱ्यास आग. संत भीमा भोई जयंतीनिमित्त नंदुरबार शहरात धार्मिक व सामाजिक कार्यक्रम संपन्न. स्वातंत्र्य संग्रामातील स्त्रियांचं योगदान गौरवास्पद, सिने अभिनेते राहुल सोलापूरकर यांचं प्रतिपादन. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. मालेगावचे माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर काल मध्यरात्री गोळीबार झाल्याची घटना घडली. अज्ञात हल्लेखोरांनी अब्दुल मलिक यांच्यावर तीन गोळ्या झाडल्याची माहिती मिळत आहे. विशेष बाब म्हणजे गोळ्या लागल्यावर देखील अब्दुल मलिक दिलखुलासपणे कार्यकर्त्यांशी बोलत असल्याचा व्हिडिओ प्राप्त झाला आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार मुफ्ती यांनी रुग्णालयात जाऊन प्रकृतीची चौकशी केली. पोलिसांनी घटनास्थळावरून रिकामे काडतुसे हस्तगत केले आहे. अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शनाखाली संशयितांच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आले आहे. हल्लेखोरांच्या अटकेची एम I am पक्षाची मागणी आहे. दरम्यान मालेगाव एम I am पक्षाचे आमदार मौलाना मुफ्ती इस्माईल यांनी भेट घेत हल्लेखोरांना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. मालेगावात गुंडाराज सुरू असल्याचे आरोपही आमदार मुफ्ती यांनी केले. दरम्यान राजकीय वादातून गोळीबार केल्याचे बोलले जात आहे. मालेगावमध्ये गोळीबाराच्या घटनेत सातत्याने वाढ होत असल्याने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनला आहे. सध्या पोलिसांकडून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे.
हिट अँड रनची घटना ताजी असतानाच धुळ्यातही अशीच एक घटना घडली आहे. एका ट्रकने अठरा वर्षाच्या तरुणाचा जीव घेतलाय. ही घटना Dhule शहरातील एल एम सरदार हायस्कूल परिसरात दुपारी घडली. राहुल योगेश सूर्यवंशी असं मयत युवकाचं नाव असून तो ट्रकच्या मागील चाकाखाली येऊन त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी ट्रक चालकाला लोकांनी पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे. दरम्यान नियमबाह्य अवजड वाहनांची वाहतूक होत असून पोलीस त्याकडे दुर्लक्ष करीत असतात हे देखील समोर आलंय. दिनांक सव्वीस मे रोजी दुपारच्या सुमारास Dhule शहरातील एल एम सरदार हायस्कूल परिसरात बारा चाकी ट्रकच्या मागील चाकाखाली येऊन राहुल सूर्यवंशी या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. एक महिला दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या नादात सदर तरुणाचा जीव गेला. राहुल सूर्यवंशी हा दत्त मंदिर चौकातून दुचाकी वाहनावरून घराकडे जात असताना ही घटना घडली. महिलेला वाचवण्याच्या नादात त्याने क्षणार्धात ब्रेक दाबला आणि त्याची दुचाकी स्लिप झाली व तो क्षणार्धात ट्रकच्या चाकाखाली आला. त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डीपीवर भार नियम वाढवून मिळावा या मागणीसाठी आज धुळेतील समाजवादी पार्टीतर्फे विद्युत वितरण कंपनी धुळेचे कार्यकारी अभियंता जोशी यांना घेराव घालून या समस्येचा पाढा वाचण्यात आला. मात्र यावेळी उपस्थित एस डी ओ पवार व जोशी यांनी मागणी मान्य करून दुरुस्तीचे आश्वासन दिले. याबद्दल समाजवादी पार्टी व वीज ग्राहकांकडून आभार मानण्यात आले. Dhule शहरातील वडजाई रोडवरील डीपी क्रमांक चारशे ऐंशी हे नादुरुस्त असल्याने परिसरातील मिल्लतनगर येथील नागरिकांना लाईटपासून वंचित राहावं लागते. सध्या तापमानाचं प्रमाण अधिक असल्याने सदर नागरिक हैराण होऊन त्यांना विविध समस्यांना सामोरं जावं लागत आहे. सदर डीपीची दुरुस्ती करण्यात यावी या संदर्भात कित्येकदा तक्रारी अर्जासह निवेदने दिली गेली, मात्र या मागणीची अद्याप दखल घेण्यात आली नव्हती. त्या पार्श्वभूमीवर आज समाजवादी पार्टीचे गुड्डू काकर यांच्या मार्गदर्शनाखाली Dhule कार्यकारी अभियंता यांना घेराव घालून निवेदने देण्यात आली. मागणी व निवेदनाची दखल घेत मागणी मान्य करून डीपी दुरुस्तीचे आश्वासन दिले. या पार्श्वभूमीवर समाजवादी पार्टीचे पदाधिकारी व वीज ग्राहकांतर्फे आभार मानण्यात आले. याप्रसंगी समाजवादी पार्टीचे गुड्डू काकर, जमील मंसुरी, इम्रान सर, इरफान शाह, नवाब खान, शाहरुख शेख, खलीद अन्सारी, अशफाक पिंजारी, अखिल शाह आदी उपस्थित होते.
आज समाजवादी पार्टी Dhule महानगरतर्फे अध्यक्ष गुड्डू काकर यांच्या अध्यक्षतेखाली महावितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता जोशी यांना निवेदन देऊन देऊन मागणी करण्यात आलेली आहे की वडजई रोड शाखेअंतर्गत असलेल्या डी डी सी क्रमांक चारशे ऐंशी हा गेल्या चार महिन्यापासून नादुरुस्त आहे. त्या ठिकाणी अनेक वेळा दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु ती दुरुस्त होत नाही. नागरिका नागरिकांकडून वीज ग्राहकांकडून अनेक वेळा मागणी झालेली आहे की त्या डीपीचा भार वाढवण्यात यावा, परंतु हे अधिकारी ते भार वाढवत नव्हते. म्हणून आज आज मोठ्या प्रमाणावर भागातील वीज ग्राहक महिला आणि पुरुष समाजवादी पार्टीच्या सोबत येऊन मा कार्यकारी अभियंता जोशी यांना यांचा घेराव करून आम्ही एक निदर्शन केलं आणि त्यावेळी संपूर्ण हकीकत त्या वीज ग्राहकांची मांडण्यात आलेली आहे. यावेळी ते एस डी ओ पवार साहेब उपस्थित होते, त्यांनी त्या ग्राहकांची मागणी मान्य केली. समाजवादी पार्टीच्या मागणीला यश आलेले आहे. जय हिंद, जय समाजवादी.
मुलामुलींना शिक्षणाबरोबरच संस्कार देण्याची गरज असून संस्कारातून घडलेल्या मुलामुलींचे सहसा घटस्फोट होत नाही, असे विचार समाज प्रबोधनातून व्यक्त झाले. असे प्रतिपादन खानदेश तेली समाज मंडळाच्या वतीने धुळेतील I M A hall येथे काल आयोजित सामाजिक प्रबोधन शिबिरात मान्यवरांनी केले. दिनांक सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता समाजातील घटस्फोटांचं वाढलेलं प्रमाण व मुलामुलींचं वेळेवर लग्न न जुळणे या दोन ज्वलंत विषयांवर समाज प्रबोधन शिबिर व चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी चर्चासत्रामध्ये अनेक विचारवंतांनी व्यक्त केलेल्या विचारातून व चर्चेतून मुलामुलींना शिक्षणाबरोबर संस्कार देण्याची गरज असून मुलामुलींमध्ये वाढलेले व्यसनाचे प्रमाण तसेच मोबाईलचा अतिरेक, मुलींच्या संसारामध्ये माहेरच्या महिलांचा हस्तक्षेप, मुलींमध्ये वाढलेले शिक्षणाचे प्रमाण, त्यांच्या वाढलेल्या अपेक्षा, नियमित होणारे वधूवर परिचय मिळावे अशा अनेक समस्यांवर गावागावात समाज शिबिरे घेण्याची आवश्यकता आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे अध्यक्ष कैलास चौधरी, सचिव रवींद्र चौधरी, कार्याध्यक्ष मनोज चौधरी, उपाध्यक्ष जयवंत चौधरी, शहराध्यक्ष राजेंद्र चौधरी, कैलास बोरसे, प्रकाश चौधरी, दिनेश चौधरी आदींनी परिश्रम घेतले.
मी रवींद्र जयराम चौधरी, सचिव, खानदेश तेली समाज मंडळ, Dhule. समाजामध्ये आज संपूर्ण जे वेगवेगळ्या समस्या भेडसावत आहेत, त्यामध्ये ज्या प्रमुख समस्या आहेत त्यांनी आता स सध्या या परिस्थितीमध्ये रौद्ररूप धारण केलं आहे. त्यामध्ये मुलामुलींच्या वाढत्या अपेक्षांमुळे लवकर न जुळणारे विवाह आणि विवाह जमल्यानंतर लवकर होणारे घटस्फोट हे दोन ज्वलंत विषय घेऊन आज आम्ही त्या विषयांवर एक प्रबोधन व्हावं म्हणून एक समाजात प्रबोधन शिबिर आणि चर्चासत्राचं आयोजन या ठिकाणी I M A hall, Humayun क्लबच्या समोर, Dhule या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. या ठिकाणी ठाणे, मुंबई, कल्याण, जळगाव, नंदुरबार, Dhule आदी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून ठराविक अनेक विचारवंत आणि वक्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्या सर्व वक्त्यांनी आज आम्हाला या ठिकाणी योग्य मार्गदर्शन देऊन या समस्यांवर उपाय सांगितलेले आहेत. या समस्यांव्यतिरिक्त इतर कुठल्याही समस्येचा या ठिकाणी विचार केला गेला नाही आणि या समस्यांवर अत्यंत उपाय का म्हणजे समाजाला प्रबोधन होईल असे उपाय या सर्व वक्त्यांनी सांगितले. या सर्व वक्त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि समाजसेवक बंधू भगिनींनी जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. असेच उपक्रम हा जे जे उपाय आमच्या समोर आलेले आहेत ते सर्व उपाय घेऊन आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी तेली समाज आहे त्या त्या ठिकाणी मिटिंगा घेऊन छोटे छोटे प्रबोधन शिबिर आम्ही मंडळाच्या वतीने घेणार आहोत. त्यासाठी आम्ही सुरुवातीला हा एक लहानसा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला, मात्र समाजसेवक बंधू भगिनींच्या सहकार्याने तो यशस्वी झाला. त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय संताजी. आजच्या या शिबिरासाठी आमच्या मंडळाचे अध्यक्ष कैलासभाऊ आधार चौधरी, मी स्वतः रवींद्र जयराम चौधरी, उपाध्यक्ष जयवंत रामदास चौधरी, कार्याध्यक्ष मनोज मधुकर चौधरी, किशोर पुंडलिक चौधरी, चंद्रकांत श्रीराम चौधरी, अमोल हिरामन चौधरी, गजानन एकनाथ चौधरी, राजेश श्रीराम बोरसे, चोपडा तालुक्याचे अध्यक्ष प्रकाश शंकर चौधरी व सर्व महिला भगिनींनी यासाठी आम्हाला सहकार्य केलं.
Dhule शहरातील रेल्वे स्टेशन येथे पाण्याची सोय नसल्या कारणाने प्रवाशांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावं लागतं. या समस्येला मध्य प्रदेशातून धुळ्यात आलेल्या पोलीस जवानांना देखील सामोरं जावं लागलं. संबंधित प्रशासनाने या समस्येची तात्काळ दखल घेऊन पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी प्रवासी करतायत. बातमी क्रमांक पाच. Dhule लोकसभा निवडणूक प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर मध्य प्रदेश, बीड आदी शहरांमधून पोलीस फोर्स बोलवण्यात आली होती. मतदान प्रक्रिया आटोपल्यानंतर परत जाणारे पोलीस जवान Dhule स्टेशनवर परवा रात्री जात असताना त्यांना रेल्वे स्टेशन येथे विविध समस्यांना सामोरे जावे लागले. विशेष बाब म्हणजे पिण्याचे पाणी मिळत नव्हतं म्हणून जवानांचा जीव कासावीस होत होता. त्यात रेल्वे स्थानकावर पंखेही नसल्याने पोलीस जवानांना अर्धी रात्र जागरण करून काढावी लागली. Dhule लोकसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी रणरणत्या उन्हात उभे राहून पोलीस जवानांनी आपली सेवा पार पाडली. अशी गौरवास्पद सेवा बजावूनही या पोलीस जवानांना पाणी सोडाच आदी सुविधांपासून देखील वंचित राहावं लागलं. एकीकडे Dhule रेल्वे स्थानकावर पाण्याचे पाईप आहे, मात्र पाईपजवळील जो ओटा आहे त्या ओट्यावर दुर्गंधीयुक्त पाण्याची साठवणूक तसेच चहा पिलेल्या कपाचा कचरा तेथेच असल्याने प्रवासी पाणी नाही घेतलेलंच बरं असं म्हणून गप्पच राहावं लागतं. संबंधित रेल्वे विभागाच्या प्रमुखांनी प्रवाशांना भेडसावत असलेली पाण्याची समस्या सोडवावी अशी मागणी होत आहे.
नहीं, पानी की सुविधा नहीं है, है सुविधा पर ऐसी विशेष नहीं है।
और यहाँ पे फैन बिन की व्यवस्था है क्या?
काय की
फैन है क्या फैन?
फैन नहीं है, फैन नहीं है।
आपको क्या लग रहा है, कितने टाइम से बैठे ले आप?
हम सुबह यहाँ पर नौ बजे से है।
नौ बजे से?
नौ, हाँ।
हाँ, क्या होना चाहिए यहाँ पे?
थोड़ा सुविधा होना चाहिए, सुविधा चाहिए।
आप आप टिकट लेके जा रहे हो?
जी.
आप टिकट लेके जा रहे हो?
हम शासन के खाते में जा रहे हैं.
हाँ, ऐसा है.
इलेक्शन इलेक्शन ड्यूटी में शासन की ओर से जा रहे हैं.
आप इलेक्शन ड्यूटी में आए थे? हाँ, लेकिन आप एक दिन के लिए यहाँ पे आए थे, दो दिन के लिए या तीन दिन के लिए आए थे, लेकिन यहाँ पे जो डिस्ट्रिक्ट में हमेशा लोग यहाँ से सफ़र करते, उन रोज परेशानी का सामना करना पड़ता है उनको.
उनको परेशानी का सामना करना पड़ता है. बिल्कुल करना पड़ता
ऐसा क्यों?
है. ऐसा तो किसको क्या पता है, रेलवे प्रशासन ध्यान दे, सो सुविधा रखना चाहिए. गर्मी बहुत ज़्यादा है,
रेलवे प्रशासन को ध्यान देना चाहिए.
ध्यान देना.
Dhule मतदारसंघासाठी यावेळी काही भागांमध्ये उत्स्फूर्त मतदान झाले आहे आणि शहरी भागापेक्षा ग्रामीण भागातील मतदारांनी लोकसभेच्या निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणात उत्साहाने मतदान प्रक्रियेत भाग घेतला. मतदारसंघातील मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक तर Dhule Shahr विधानसभा मतदारसंघात तुलनेने कमी मतदान झाल्याचं वृत्त आहे. Dhule लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत अधिकाधिक मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे विविध जनजागृतीपर अभियान राबवण्यात आले. त्यामुळे अनेक मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांबलचक रांगा दिसून आल्या. निवडणूक विभागाने केंद्रनिहाय मतदानाची टक्केवारी अद्याप जाहीर केली नाही. मात्र अनेक केंद्रांवरील मतदान हे ऐंशी टक्क्यांपेक्षा अधिक झाले असल्याचे वृत्त आहे. Dhule शहरातील जैन हायस्कूल येथील प्रांगणात साठवणूक केलेल्या सुक्या कचऱ्याला सकाळी दहा वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. आगीने क्षणार्धात रौद्ररूप धारण केल्याने येथील एका घराला देखील आगीने संपर्कात घेतले होते. मात्र तात्काळ अग्निशमन विभागाचे कर्मचारी बंब घेऊन पोहोचल्याने पाण्याचा मारा करीत आग आटोक्यात आणण्यात आली. Dhule शहरातील जय हिंद हायस्कूल येथील प्रांगणातील बाल मंदिरासमोर कचरा कुंडी असून या कचरा कुंडीत सुक्या कचऱ्याचं प्रमाण वाढलं होतं. या कचरा कुंडीतील सुक्या कचऱ्यास अचानक आग लागली. आगीचं प्रमाण वाढताना दिसताच परिसरातील सामाजिक कार्यकर्ते अमित बडगुजर यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच सागर चौधरी यांनी महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागास याबद्दल माहिती दिली व तात्काळ अग्निशमन बंबही घटनास्थळी दाखल झाला. कर्मचारी अमोल सोनवणे, योगेश मराठे, जितेंद्र सरोदे यांनी पाण्याचा मारा करीत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला.
अ, आज साडेदहा वाजे सुमारास प्राध्यापक सागर चौधरी यांचा फोन आला की जैन हायस्कूल येथे अ, जुनं बाल मंदिर आहे, त्याच्यासमोर कचऱ्यास प्रचंड मोठी आग लागलेली आहे. सदर घटनास्थळी एक अग्निशमन वाहन व कर्मचारी येऊन अ, संपूर्ण आग विझवलेली आहे. सदर अ, घटनेदरम्यान कोणीही दुखापतग्रस्त नाही किंवा जीवितहानी नाही. अ, स्थानिक नागरिक नागरिक अ, बडगुजर साहेब यांचं देखील या ठिकाणी अ, आम्हाला मदत अ, मिळालेली आहे.
नंदुरबार शहरातील भोई समाजाचे आराध्य दैवत श्री संत भीमा भोई यांच्या जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसह सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या आयोजित रक्तदान शिबिरात भोई समाजातील रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. नंदुरबार शहरातील नवी भोई गल्ली परिसरातील सामाजिक सभागृहात रक्तदान शिबिराचा सकाळी शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून नंदुरबार नगरपालिकेचे माजी आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्जुन लालचंदानी, सामाजिक कार्यकर्ते मोहित सिंग राजपूत, संतोष वसईकर उपस्थित होते. श्री संत भीमा भोई जन्मोत्सव समिती, भोई समाज सेवा मंडळ व पंच कमिटी नंदुरबार आणि समस्त भोई समाज नगर शहर व उपनगर यांच्यातर्फे विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सामाजिक उपक्रमांतर्गत स्पर्धा, वैज्ञानिक दृष्टिकोन, शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी वृक्षारोपण व रोपवाटप कार्यक्रम, शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, सकाळी अकरा वाजता प्रतिमापूजन समारंभ झाला. पंचवीस मेला सायंकाळी सात वाजता सुंदरकांड व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं संयोजन भोई समाज कार्यकर्ते engineer Ramkrishna More, doctor Ganesh Dhole, Suresh Wadile, advocate Prakash Bhoi, Jitendra Bhoi, Pramod More, ग्रामसेवक राहुल वाडिले, विशाल भोई, राजू भोई, नवनीत वानखेडे, अनिल मोरे, पावबा भोई, नितीन मोरे, हेमराज साठे, प्रभाकर खेडकर, अजय साठे, सागर कन्हेरे यांनी संयोजन केले. जनकल्याण रक्तपेढीच्या सहकार्याने रक्तदान शिबिर यशस्वी पार पडले. यावेळी डॉक्टर लालचंदानी, सचिन जोशी, मधुसूदन वाघमारे, अशी जैन, शेखर पाटील, संजय सूर्यवंशी, तेजस पाटील यांचे सहकार्य लाभले. माता हिंगलाज वृत्तवाहिनीसाठी सुनील गवळी, नंदुरबार. Dhule शहरातील हिरेभवन येथे रविवारी सायंकाळी पाच वाजता सिने अभिनेते राहुल सोलापूरकर यांचं स्वातंत्र्य संग्रामातील स्त्रियांचं योगदान या विषयावर व्याख्यान संपन्न झालं. माजी आमदार प्राध्यापक पी डी दलाल यांच्या स्मरणार्थ या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वातंत्र्य संग्रामातील स्त्रियांचे योगदान गौरवास्पद असल्याचे प्रतिपादन सिने अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केले. सन अठराशे पन्नास ते सन एकोणीसशे चाळीस या नव्वद वर्षाच्या भारतीय स्वातंत्र्ययुद्धाच्या कालखंडात केवळ पुरुष नाही तर स्त्रियांचे देखील कर्तृत्व काळाच्या पडद्याआड गेले. त्यांना उजाळा देण्यात यावा यासाठी माजी आमदार प्राध्यापक पी डी दलाल यांच्या स्मरणार्थ Dhule शहरातील हिरेभवन येथे व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सिने अभिनेते राहुल सोलापूरकर हे बोलत होते.
माती असायची मातीशी मिळशील. शेवटच्या काळात सुद्धा तुमचं चेतना तत्व गेल्यानंतर बाकीचं उरलेलं जे अचेतन शरीर आहे त्याचा मोह कशाला ठेवायचा जाताना?
तो मोह न ठेवलेले माझे वडील होते आणि तसेच दलाल सर आहेत की ज्या दोघांनीही नंतर देहदान केलं. त्यामुळे हा एक समान धागा मला पटकन दिसला. माझ्या वडिलांनी असं सांगितलं होतं की दुसऱ्या क्षणाला बीजे मेडिकलला देह देऊन टाकायचा, बाकी विचार करायचा नाही. काय ती विधी वगैरे करायचे असतील ते तुमचं तुमच्या समाधानासाठी करा. माझी इच्छा ही आहे की मेडिकल स्टुडंट्सकडे जावं. अर्थात शंतनुराव किर्लोस्करांनीही तसं केलं होतं. अनेक लोक अशी आहेत की ज्यांनी हा एक वेगळा वसा निर्माण केला. पण आज प्रथम स्मृती दिन खरं तर सोळा तारखेला झाला, पण निवडणूक बाकीच्या सगळ्या गोष्टी असं करता सोयीचा दिवस म्हणून आजचा आपण निवडलाय, म्हणून मी स्मृती दिन असं म्हणतात, कारण त्यांच्या आठवणी आपण त्या निमित्ताने आज परत जागृत करतोय म्हणून. प्राध्यापक गोखले सरांशी ज्यावेळेला माझं जळगावमध्ये बोलणं झालं त्यावेळेला कुठला विषय घ्यावा या विषयावर आमची चर्चा झाली. खरं सांगायचं तर हा विषय मी आज बऱ्याच दोन वर्षांनी परत मांडतोय. त्याचं एकमेव कारण असं की स्वातंत्र्याची पंच्याहत्तरी ज्यावेळेला सुरू होती त्यावेळेला पंच्याहत्तरीत घडलेल्या काही घटनांवरती मी अभ्यास करत होतो. त्यातली एक पर्टिक्युलर घटना ही माझ्या सोलापूर शहराशी निगडीत होती. चार हुतात्मे आणि सोलापूर एवढंच आपल्याला माहिती असतं, पण सोलापूर हे हिंदुस्थानातलं म्हणतोय मी, कारण तत्कालीन हिंदुस्थान होता ब्रिटिशांच्या काळात, नंतर बांगलादेश, पाकिस्तान अशी निर्मिती आहे. हिंदुस्थानातलं एकमेव शहर आहे जिथं भारतीय स्वातंत्र्याच्या सतरा वर्ष आधी तिरंगा फडकला होता. तो रस्त्यावरती काम करणाऱ्या एका मैलकुली माणसाच्या हातनं फडकवला गेला होता नगर परिषदेवरती. आणि नुसतं तसं नाही तर ती बातमी रशियन रेडिओवरनं गेली की ब्रिटिश पळून गेले आणि सोलापूर आता पूर्ण भारतीयांच्या ताब्यात होतं. आणि मग त्याच्यावरती ब्रिटिश पार्लमेंटमध्ये घणाघाती चर्चा झाली बहात्तर तास सलग तीन दिवस. तोपर्यंत आपले साडेतीन दिवस स्वतंत्र होतो आपण. आणि एकमेव सोलापूर.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मालेगावात माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर गोळीबार. ट्रक खाली आल्याने धुळ्यातील अठरा वर्षीय तरुणाचा मृत्यू. विजेच्या लपंडावामुळे विद्युत वितरणच्या कार्यकारी अभियंत्यास घेराव. मुलामुलींना शिक्षणाबरोबर संस्कार देण्याची गरज.
Dhule रेल्वे स्टेशनवर सुविधांचा अभाव, प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी. मालेगाव मध्यमध्ये सर्वाधिक तर Dhule शहरात कमी मतदान. Dhule जैन महाविद्यालयाच्या प्रांगणातील सुक्या कचऱ्यास आग. संत भीमा भोई जयंतीनिमित्त नंदुरबार शहरात धार्मिक व सामाजिक कार्यक्रम संपन्न. स्वातंत्र्य संग्रामातील स्त्रियांचं योगदान गौरवास्पद, सिने अभिनेते राहुल सोलापूरकर यांचं प्रतिपादन. आणि याच बरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.